महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर हैदराबाद गॅझेटियरनुसार कुणबी प्रमाणपत्र देण्याचा वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय.
मात्र त्याचं नेमकं कारण काय आहे? मराठवाड्यात नेमके किती कुणबी दाखले देण्यात आलेत आणि दाखले देण्यास कोण दिरंगाई करतंय आणि जरांगेंनी सरकारला काय इशारा दिलेला आहे? पाहूयात यावरचा हा Special Report.
मराठवाड्यात फक्त अठ्ठ्याण्णव कुणबी दाखले. कुणबी दाखले कुणी रखडवले? जरांगेंचा सरकारला अल्टिमेटम. मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर सरकारनं गुलाल उधळत जरांगेंच्या हाती हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासंदर्भात जी आर सोपवला. मात्र आता मराठा समाजाला देण्यात आलेल्या कुणबी प्रमाणपत्राची धक्कादायक माहिती समोर आली. दोन सप्टेंबरच्या जी आरनुसार मराठवाड्यात फक्त अठ्ठ्याण्णव जणांनाच कुणबी प्रमाणपत्र देण्यात आल्याची माहिती विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी दिली आहे.
मराठवाड्याच्या मध्ये जे आता दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जो काही शासन निर्णय शासनाने निर्गमित केला होता, त्या अनुषंगाने आमच्याकडे पाचशे चौऱ्याण्णव अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्याच्यापैकी अठ्ठ्याण्णव उमेदवारांना त्यांना त्यांना प्रमाणपत्र देण्यात आलेले आहेत आणि इतर चारशे एकोणनव्वद अर्ज हे प्रलंबित आहेत. पासष्ट हजारपैकी दोन लाख त्रेसष्ट हजार लोकांना ही प्रमाणपत्र ऑलरेडी इश्यू झालेली आहेत. मधल्या काळात देखील या सप्टेंबरचा शासन निर्णय आल्यानंतर देखील जुन्या पद्धतीप्रमाणे जवळपास पंचवीस हजाराच्या वर प्रमाणपत्र ही या कालामध्ये इश्यू झालेली आहेत.
विशेष म्हणजे मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांपैकी परभणीत सर्वाधिक तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वात कमी दाखल्यांचं वाटप करण्यात आले. परभणीत चारशे पंचेचाळीस अर्ज करण्यात आले होते, त्यापैकी सत्तेचाळीस कुणबी दाखले देण्यात आले. जालन्यात अठ्ठ्याहत्तर अर्ज केले होते, त्यापैकी फक्त आठ जणांना प्रमाणपत्र देण्यात आले. तर संभाजीनगरमध्ये चौदा अर्ज होते, मात्र एकही दाखला देण्यात आला नाही. बीडमध्ये बावीस अर्ज केले होते, त्या सर्वांना प्रमाणपत्र देण्यात आले. धाराशिवमध्ये तेरा अर्ज केले होते, त्यापैकी चार जणांना कुणबी दाखला देण्यात आलाय. लातूरमध्ये बारा जणांनी अर्ज केला, त्यापैकी नऊ जणांना प्रमाणपत्र सुपूर्द करण्यात आले. तर नांदेडमध्ये पाच जणांनी कुणबी दाखल्यासाठी अर्ज केला होता, या सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले. तर हिंगोलीत पाच पैकी तीन जणांना दाखले देण्यात आले. छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तांनी वाटप झालेल्या कुणबी प्रमाणपत्रासंदर्भात माहिती दिल्यानंतर राज्यभरात त्याचे तीव्र पडसाद उमटले. Manoj Jarange यांनी थेट सरकार आणि अधिकाऱ्यांच्या संगनमतानं दिरंगाई केली जात असल्याचा आरोप केलाय. तर दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटलांनी मात्र कुणबी दाखल्यांच्या दिरंगाईचं खापर त्रिसदस्यीय समितीवर फोडलंय.
नसता हैदराबादचा जी आर निघाल्याच्या नंतर जो फडणवीस साहेबांनी आणि विखे पाटील साहेबांनी जो जी आर काढलाय तो जी आर तातडीनं लागू करून मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायला पाहिजे होते, पण दिले नाही. याचा अर्थ शंभर टक्के जाणून बुजून अधिकारी आणि सरकार दिरंगाई जाणून बुजून करतंय. एकदा स्पष्ट आदेश काढावेत मी म्हणतो फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी किंवा आपल्या विशेष करून विखे पाटील साहेबांनी एकदा आदेश काढावेत की गाव लेवलच्या समित्या नेमा आणि जे अर्ज येतील गॅझेटियरप्रमाणे त्याचे प्रमाणपत्र ताबडतोब द्या.
दोन तीन वेळा मी स्वतः त्यामध्ये माहिती घेतली, मग गेल्या आठवड्यातही विभाग आयुक्तांकडून माहिती घेतली. एक तर ती सदस्य समिती आपण जिल्हा पातळीवर नेमलेली आहे, त्याचा काही कामकाजामध्ये काही त्यांना अडचणी आहे का ते पहा, तो आम्ही आढावा घेतोय. आमच्या विभागीय जे आपल्या आपल्या पक्ष आमच्या आपल्या पक्षाचे महायुतीचे आमदार आहेत किंवा पदाधिकारी आहेत त्यांना मी आता कळवतोय, पत्र लिहितोय आणि सांगतोय की त्यांनी सुद्धा त्यात लक्ष घालण्याची आवश्यकता आहे की लोकांना दाखले का मिळत नाही, अडचणी काय आहेत. शेवटी माननीय मुख्यमंत्र्यांच्या पुढाकारानं आम्ही एवढं ते आंदोलनात पुढाकार घेऊन माननीय जरांगे पाटलांना आश्वासित केलं होतं आणि त्याची कार्यवाही झाली नाही, निश्चित जर झाली नाही तर निश्चितच ते काही आम्हाला भूषण नाही आहे.
लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाच्या नाराजीचा मोठा फटका महायुतीला बसला होता. मात्र विधानसभा निवडणुकीआधी महायुतीनं जरांगेंच्या मागण्यांवर सकारात्मक भूमिका घेतल्यानं महायुतीला मोठा बूस्टर मिळालाय. आता तीन महिन्यात फक्त अठ्ठ्याण्णव कुणबी दाखले देऊन सरकारनं मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे ऐन महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाज नाराज झाल्यास त्याचा महायुतीलाच फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता सरकार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी काय पाऊल उचलणार त्यावर निवडणुकीचा निकाल अवलंबून असणार आहे. Madhav Savargave, Saam T V news, Chhatrapati Sambhajinagar.